100 कोटी रुपयांच्या जुन्या भूमिगत गटार योजनेतील भ्रष्टाचार व 506 कोटी रुपयांच्या नवीन भूमिगत गटार योजनेच्या निविदा प्रक्रियेतील गैरव्यवहाराविरोधात आवाज उचलल्यामुळे पोलिसांनी मला ताब्यात घेतले. शासनाच्या व पोलिसांच्या दडपशाहीचा निषेध करतो. अशा दडपशाहीला आपण भीक घालत नाही. जनतेचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करणाऱ्या शासनाला त्यांचे परिणाम भोगावे लागतील, अशी प्रतिक्रिया जनविकास सेनेचे संस्थापक अध्यक्ष माजी नगरसेवक पप्पू देशमुख यांनी दिली. मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याच्या वेळी आंदोलनाचा इशारा दिल्यामुळे रामनगर पोलिसांनी देशमुख यांना 12 मार्च रोजी सकाळी 10:30 वाजता वरोरा नाका चौकात अटक करून ताब्यात घेतले.
आज राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथराव शिंदेसाहेब व जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री सुधीर मुनगंटीवार साहेब यांच्या हस्ते 506 कोटी रुपयाच्या नवीन नवीन भूमिगत गटार योजनेचे भूमिपूजन करण्यात येणार आहे आणि याचा विरोध आम्ही शांततेच्या मार्गाने करण्यासाठी इशारा दिल्यानंतर आम्हाला पोलिसांनी ताब्यात घेतलं. पोलीस बळाचा वापर करून हे कायदेशीर बेकायदेशीर काम करणारं सरकार जर विचार करत असेल तर या सरकारनं विचार करा, या सरकारला आमचा इशारा आहे. अशा धमक्यांना, अशा दबावाला आम्ही बळी पडत नाही, घाबरत नाही. चंद्रपूरच्या लोकांना आम्ही न्याय दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.